नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मोशी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल, तर आवक आहे आठशे एक क्विंटलची. तर पुणे मोशीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक एक्क्याण्णव क्विंटलची. तर पुणे मांजरीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना चोवीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये सव्वीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती आवक आहे अकरा हजार एकशे चोपन्न क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात आहे उन्हाळ कांद्याला, तर कमीत कमी दर मिळाला इथे एक हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव पुणे गुलटेकडीत एकवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.